Ahmednagar थोर समाजसुधारक राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची एकशे अठ्ठेचाळीसावी जयंती राष्ट्रसंत गाडगेबाबा जयंती उत्सव समितीच्या वतीनं सावेडी उपनगरामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करून मोठ्या उत्साहामध्ये ती पार पडली.
Ahmednagar शहरात विसाव्या शतकात समाज सुधारण्याच्या चळवळीत गाडगे बाबा यांचे मोठे योगदान आहे. गावागावात जाऊन त्यांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. समाजातील वाईट चाली, परंपरा, अज्ञान, अस्वच्छता दूर करण्याचे काम त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून केले. त्यांची एकशे अठ्ठेचाळीसावी जयंती संत गाडगे बाबा जयंती उत्सव समितीच्या वतीने सावेडी उपनगरात नगरसेवक निखिल वारे, बाळासाहेब पवार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून बाबांच्या पुतळ्यास अभिवादन करून महाआरती करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते समाजातील कुस्ती, जुडो स्पर्धेत राज्यस्तरावर प्रावीण्य मिळवल्याबद्दल कुमारी आर्या शिंदे या उदयोन्मुख खेळाडूचा समाजरत्न हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. गौरव नवनाथ दळवी यांची तहसीलदारपदी नेमणूक झाल्याबद्दल त्यांचा आणि राजेंद्र राऊत हे सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा उत्सव समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी नगरसेवक निखिल वारे म्हणाले, महानगरपालिका हद्दीत समाज मंदिर बांधण्यासाठी आमदार संग्राम जगताप तसेच खासदार सुजय विखे यांच्या माध्यमातून आपण प्रयत्न करू.
प्रभागातील नव्हे संपूर्ण सावेडी उपनगरातील सर्व बंधूंच्या वतीने आज जो हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, सर्वप्रथम मी आलेले सर्व आपले बांधव आहेत त्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थानं गाडगे महाराजांनी जो जगाला संदेश दिला त्या संदेशाच्या अनुसरून मग MAHARASHTRA शासन असेल, भारत सरकार असेल, म्हणजे त्या काळी ज्यावेळेस गाडगे महाराजांनी स्वच्छतेचा संदेश दिला तो संदेश आजपर्यंत लागू पडतो आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की स्वच्छतेकडे लक्ष द्या, स्वतःच्या मुलांना शिकवा, कर्मकांड असेल, अंधश्रद्धा असेल त्याच्याकडे वळू नका. आज आपण पाहतोय की आज आपण दोन हजार चोवीसव्या शतकात आहे. आज जरी कुणी स्पष्ट बोलायचं म्हटलं तर समाजातून विरोध होतो, परंतु त्या काळी होणाऱ्या विरोधाची तमा न बाळगता गाडगे महाराजांनी खऱ्या अर्थानं जो साक्षरतेचा संदेश दिला, जो स्वच्छतेचा संदेश दिला, त्याचा उपयोग संपूर्ण जगाला होत आहे. आपण पाहतो की स्वच्छता ही किती महत्वाची आहे. आणि आपण जर जगात पाहायला गेलो पवार साहेब सर, तर अशी परिस्थिती की सल्ला देणं ही जगातली सगळ्यात मोठी आणि सगळ्यात स्वस्त सोपी गोष्ट कोणती असेल तर ती सल्ला देणं आहे. कुणी पण उठून कोणाला पण सल्ला देऊ शकतो. म्हणजे एखाद्याच्या घरात समजा पहिली नापास असेल ते म्हणतो पंतप्रधानाला काही समजत नाही.
आपला MAHARASHTRA म्हणजे एक संतांची भूमी आहे. आपल्या बहुजन समाजामध्ये अगदी संत ज्ञानेश्वरापासून, संत तुकारामपासून, संत गाडगेबाबा असतील, संत साईबाबा असतील, ही सर्व संत मंडळी MAHARASHTRA मध्ये या ठिकाणी जन्माला आली आहेत आणि संपूर्ण MAHARASHTRA मध्ये या संतांनी बहुजन समाजासाठी प्रचंड मोठं काम केलं आणि त्यामध्ये निश्चितपणे संत गाडगेबाबांचा एक सिंहाचा वाटा. खरं तर आम्ही देखील आमच्या जीवनामध्ये, मी आत्ताच त्या ठिकाणी पवार साहेबांना त्या ठिकाणी बोललो की संत गाडगेबाबा असतील, संत तुकडोजी महाराज असतील, हे जे काही संत MAHARASHTRA ला लाभले, या संतांच्या विचारावर आम्ही देखील त्यांचे विचार या ठिकाणी आज अंमलात, त्यांचे विचारावर आम्ही आमचं काम त्या ठिकाणी करत असतो. संत गाडगेबाबांनी या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की संपूर्ण MAHARASHTRAमध्ये काम करत असताना त्या काळामध्ये संपूर्ण समाज हा अंधश्रद्धा म्हणजे अनेक धर्मकांड असतील याने समाज त्या ठिकाणी पिचलेला होता. प्रचंड गरिबी असते, अशी अशिक्षितपणा त्या ठिकाणी लोकांमध्ये होता.
या प्रसंगी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात समाज बांधव उपस्थित होते. या प्रसंगी राष्ट्रसंत गाडगेबाबा जयंती उत्सव समितीचे शशिकांत दळवी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
संत गाडगेबाबा यांच्या आजच्या एकशे अठ्ठेचाळीसव्या जयंतीच्या दिनी सुरुवातीला त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि हे जे जयंतीचं कार्य आहे हे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी चालू आहे. आमच्या या, या ज्या संघटनेचे बहुतांश मुलं यासाठी सतत परिश्रम घेत आहेत. तर यामध्ये इयत्ता दहावी बारावीमध्ये जे विद्यार्थी चांगल्या मार्कांनी उप पास होतील त्यांचा सत्कार करण्याचा आमचा मानस आहे. त्याचबरोबर समाजामध्ये जे गुणी खेळाडू आहेत त्यांना भविष्यामध्ये चालना मिळण्यासाठी त्यांचा सत्कार करायचा आहे आणि जे गो गोरगरीब विद्यार्थी त्यांना मदत करायची, असं एक सामाजिक आणि शैक्षणिक विचार जो गाडगेबाबांना अभिप्रेत होता तो डोळ्यासमोर ठेवून कार्य करण्याची आमची इच्छा आहे आणि सर्वांचा तो मानस आहे.
गा गाडगे महाराजांच्या एकशे अठ्ठेचाळीसव्या जयंतीनिमित्त आम्ही दरवर्षीप्रमाणेच यावर्षी विविध उपक्रम साजरे केले.
परिसराची स्वच्छता असेल आणि यावर्षी एक नवीन उपक्रम जे गाडगे महाराजांच्या विचारांनी प्रेरित होऊन आणि गाडगे महाराजांच्या वि विचारधारेवरच परिसरात तपोवन परिसरातील अनाथालयातील तीस चाळीस मुलांची संस्था आहे जी अनाथांचा आणि निराधारांचा सांभाळ करते, शिक्षणाचा पूर्ण त्यांची व्यवस्था करते. अशा मुलांना इथं आणून त्यांचा त्या संस्थेच्या वतीनं आमच्या वतीनं संस्थेचा म्हणजे
त्यांना अन्नदान केलं जातं.
त्यांचे आ आभार मानले आम्ही समाजातर्फे.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रमोद राऊत, विलास लुकसे, राहुल शिंदे, अजय दळवी, मंगेश रोकडे, निलेश बोरुडे, विकास बोरुडे, दिनेश दळवी, आशुतोष लुंगसे, सार्थक दळवी, विशाल शिंदे, सतीश दळवी, अभिजित दळवी, मुकुंद राऊत, निशिकांत गवळी, काकासाहेब चन्ने, सुधाकर पवार, प्रतीक पवार, अमोल जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समर्थ दळवी यांनी केले तर आभार राज दळवी यांनी मानले. N T V news Marathi, Ahmednagar.